नमस्कार, न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह, मी आहे ज्योती महादंगे. पाहूया कुंटूर येथील ताज्या घडामोडी. कुंटूर येथील रामदास यनावार यांच्या नवीन सफारी टेलर्स दुकानाच्या उद्घाटनासाठी ग्रामविकास अधिकारी बालाजी माकुरवार, पत्रकार दत्तात्रय संगेवार, पत्रकार पवनकुमार पुठ्ठेवाड, पत्रकार मारुती यनावार, व्यापारी सुनील रेखावार, अच्युत गिरी, राजेश संगेवार यांनी सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीमध्ये त्यांना व्यवसाय व स्थानिक विकासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये प्रशासनाचे अधिकारी, पत्रकार आणि व्यापारी सहभागी होऊन नवीन व्यवसायाला प्रोत्साहन दिले. या सफारी टेलर्स दुकानाद्वारे कुंटूरचे नागरिक दर्जेदार आणि आकर्षक टेलरिंग सेवा मिळवू शकतात. ही ताजी सामाजिक आणि व्यावसायिक घडामोड कुंटूर परिसरात नवीन संधी आणि विकासाचे संकेत दर्शविते. यामुळे स्थानिक समुदायाचा व्यवसायात आत्मनिर्भर होण्यास मदत होईल, असे मत ग्रामविकास अधिकारी बालाजी माकुरवार यांनी व्यक्त केले. रामदास यनावार यांच्या नवीन सफारी टेलर्स दुकानला शुभेच्छा दिल्या. असेच ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा न्यू पृथ्वी विश्व लाईव्ह. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.